नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते आपल्या तृप्तीच्या सूपशास्त्रामध्ये, म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकामध्ये. तेलात घालताच न विरघळणारी, तळल्यानंतर लूज न पडणारी, अगदी कुरकुरीत खुसखुशीत एक किलो चकलीच्या भाजणीपासून एक एक किलोच्या चकल्यांच्या ऑर्डर आपण कशा पद्धतीने घरी बनवून पूर्ण करू शकतो हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. ज्या पद्धतीने मी पण ह्या एक एक किलोच्या चकल्या बनवून मी माझ्या ह्या चकल्यांच्या ऑर्डर पूर्ण केलेल्या आहेत. ह्या एक एक किलोच्या चकल्यांच्या ऑर्डर पूर्ण करताना मी कशा पद्धतीने पूर्ण केल्या, म्हणजे गॅसची फ्लेम किती ठेवली, तसेच तेलाचं टेम्परेचर किती ठेवलं, जी उकड आहे म्हणजे चकलीच्या भाजणीची जी उकड आहे ती कशा पद्धतीने तयार केली, ह्याच्यामध्ये मीठ किती प्रमाणामध्ये घातलं, तसेच घरी बनवलेला चकली मसाला तो किती ह्याच्यामध्ये टाकला, तसेच ओव्याचे तिळाचे प्रमाण, हे संपूर्ण डिटेल माहितीसोबत मी आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. जर तुम्हाला पण अशा जर ऑर्डर येत असतील आणि तुमच्याही चकल्या अशा विरघळत असतील किंवा कडक होत असतील किंवा नंतर लूज पडत असतील, असे जर प्रॉब्लेम्स चकली करताना तुम्हाला येत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं आपले YouTube channel at the rate Trupti Mire cooking ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आज रविवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधला पारंपरिक ऑथेंटिक पदार्थ एक किलोच्या चकलीच्या भाजणीपासून एक किलोची चकली कशा पद्धतीने संपूर्ण रेसिपी टिप्स फॉलो करून खुसखुशीत कुरकुरीत चकली कशा पद्धतीने बनवायची. तर पहा मी काय केलं, प्रथमतः कढई ठेवली गॅसवरती, गॅस सुरू केला आणि यामध्ये एक किलोच्या चकलीच्या भाजणीसाठी प्रथमतः चार वाट्या यामध्ये मी पाणी घातलं. चार वाट्या पाणी घातल्याच्या नंतर थोडंसं गरम झालं हे पाणी आणि ह्याच्यातलं एक वाटी गरम पाणी मी साईडला काढलेलं आहे. कारण का ते पण सांगते. कारण काय होतं, चकलीची जी भाजणी असते त्यावरती पाण्याचं प्रमाण हे ठरलेलं असतं. पहा काही वेळेस जो तांदूळ जो असतो ना, आपण जो चकलीमध्ये तांदूळ वापरतो तो नवा जुनासुद्धा असू शकतो, त्यामुळे थोडंसं इथं कधीतरी आपल्याला पाण्याचं हे प्रमाण कमी जास्त लागतं पहा. तर इथे ना त्यासाठी मी काय केलेलं आहे की चार वाट्या प्रथम गरम करून घेतलं ते पाणी आणि नंतर एक वाटी साईडला काढलेलं आहे. आता हे पाणी गरम पाण्यामध्ये दोन टेबलस्पून ह्याच्यामध्ये ओवा घातला, तसेच दोन टेबलस्पून यामध्ये आपण तीळ घातले आणि एक चमचा असं चांगलं काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आणि दोन चमचे घरी बनवलेला चकली मसाला घातला आपला तृप्तीस किचनचा. एका प्लेटमध्ये एक किलो चकलीची भाजणी घेतली. कडकडीत असं हे पंच्याहत्तर ग्रॅम असं हे कडकडीत तेल गरम केलेलं आहे. आता हे पंच्याहत्तर ग्रॅम कडकडीत तेल या चकलीच्या पिठामध्ये म्हणजे चकलीची जी भाजणी आहे ह्या चकलीच्या भाजणीमध्ये संपूर्ण अशा पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे. हे संपूर्ण कडकडीत तेल अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने, एकदम नाही घालायचा, चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं घालून असं एकत्रित असं हे करून घ्यायचं. हे संपूर्ण तेल चमच्यानी हलवून घ्यायचं, एकदम ह्याच्यामध्ये हात घालायचा नाही, नाहीतर हात पोळू शकतो पहा. त्यासाठी चमच्यानी चांगलं असं हे एकजीव करून घ्यायचं आहे या पिठामध्ये हे तेल. आणि नंतर थोडंसं असं वाटलं की आता थोडंसं असं आपल्या हाताला सोसतंय तर मग काय करायचं, हे संपूर्ण तेल आहे ना ह्या चकलीच्या भाजणीला चांगलं असं चोळून घ्यायचं आहे, चांगलं मस्त असं ह्याला कोटिंग करून घ्यायचं आहे पहा. जोपर्यंत अशी एक मूठ तयार होत, घट्ट एक मूठ अशी तयार होत नाही तोपर्यंत छान असं चोळून घ्यायचं आहे. पंच्याहत्तर एक किलोच्या चकलीच्या भाजणीला पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम तेल हे पुरेसं आहे. व्यवस्थितशीर अशी आपली ही चकली होते, अजिबात तेलामध्ये विरघळत नाही. मी पण हेच प्रमाण घेतलेलं आहे. विशेषतः असं झालेलं आहे की पहा, ज्यांनी ज्यांनी ऑर्डर पहिल्या दिल्या त्यांची पुन्हा ऑर्डर आली आणि प्रत्येकाचे रिव्ह्यू हे ए वन क्वालिटीचे आले, म्हणजे प्रत्येकाने ए वन क्वालिटीचा असा हा दिवाळी फराळ आहे म्हणून सांगितलं आणि प्रत्येकाने डबल ऑर्डर दिल्या. ज्या ज्या पद्धतीने मी हे ऑर्डर पूर्ण केलेले आहेत त्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. म्हणजे शुद्ध साजूक तुपातील बेसन लाडू, तसेच रवा लाडू, अनारसे, हे सर्व जे व्हिडिओ आहेत ते मी तुमच्यासोबत ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. ते दोन ते तीन दिवसात पोस्ट केलेले आहेत पहा, तुम्हाला पाहायला मिळेल. आत्ता जस्ट ह्याच आठवड्यामध्ये पोस्ट केलेले आहेत. तर पहा अशा पद्धतीने हे आपण सर्व तेल सर्व ह्या चकलीच्या भाजणीला चोळून घेतलेलं आहे, व्यवस्थितशीर असं कोटिंग झालेलं आहे पहा. हे असं केल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का, चकली छान अशी खुसखुशीत होते, कुरकुरीत होते. आता काय करायचं, जे गरम केलेलं आपण पाणी आहे ते थोडंसं आता जास्त गरम नाही करायचा, थोडंसं एकदम कोमट थोडंसं हे करायचं आहे, एकदम उकळतं नाही ठेवायचं. आणि त्यामध्ये ही जी चकलीची भाजणी आहे एक किलोची ही यामध्ये घालायची ह्या गरम पाण्यामध्ये. तर पहा इथे आपण गरम गरम मोहन घातलेला आहे याच्यामध्ये आणि त्याच्यात एकदम कडक कडक पाणी जर पा पाण्यामध्ये आपण ही चकलीची भाजणी घातली ना तर एक सांगू का, तेलामध्ये चकली ही वितळू शकते. त्यासाठी काय करायचं पहा, जर तुम्ही जर वरतून असं मोहन घालणार असाल कडकडीत तर हे जी उकड काढतानाचं जे पाणी आहे ते पाणी आहे ना एकदम उकळतं नाही ठेवायचं, थोडंसं असं गरमच ठेवायचं आहे, पण थोडं कडक असं थोडंसं ठेवायचं आहे, पण उकळतं ठेवायचं नाही. अशा पद्धतीने हे पाणी घ्यायचं आहे. तर पहा आपण ही संपूर्ण भाजणी ना एकजीव केली चांगली अशी या गरम पाण्यामध्ये आणि एक दहा मिनटं तशीच मुरून दिली. दहा ते पंधरा मिनटं अशा पद्धतीने आपण हे पीठ चांगलं उकड मुरून दिल्याच्या नंतर आपण हे आता सर्व एकजीव करून घेत आहोत. दहा ते पंधरा मिनिटाच्या वरती अजिबात ही मुरून द्यायची नाहीये, नाहीतर चकली तिथे बिघडू शकते किंवा चकली तिथे लूज पडू शकते. त्यासाठी पीठ फक्त जेव्हा आपण उकडमध्ये जेव्हा भिजवतो ना तेव्हा फक्त दहा ते पंधरा मिनिटं भिजून द्यायचे, त्याच्यावर भिजून द्यायचं नाही. तर पहा पंधरा मिनिटानंतर आपण छान असं हे पीठ भिजवल्याच्या नंतर चांगलं असं मळून घेतलेलं आहे आणि मस्त ह्याच्यातला एक उंडा काढलेला आहे. छान असा उंडा काढायचा आणि पुन्हा ह्या चकलीच्या मळलेल्या पिठावरती झाकण ठेवायचं, तो ओपन ठेवायचा नाही, नाहीतर वारा लागून काय होतं की ते कडक होतात, मग पुढे चकली बिघडून जाते. तर पहा थोडंसं असं पीठ आपण त्यामधलं काढलेलं आहे उंड्यातील आणि चांगलं पुन्हा एका प्लेटमध्ये चांगलं असं एक दोन ते तीन मिनटं, सॉरी टू से दोन ते तीन सेकंद चांगलं असं हे पीठ एका प्लेटमध्ये मळून घ्यायचं आहे, चांगलं असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ चांगलं मळल्याच्या नंतर सोऱ्यामध्ये हे पीठ घालायचं आहे. यूट्यूब फॅमिली, तुम्हाला असेच योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा अशा पद्धतीने आपण दोन ते तीन सेकंद चांगला असा हा उंडा मळून घेतला आणि ह्या सोऱ्यामध्ये भरला. बाकीचा जो उंडा आहे तो आपण पुन्हा त्या चकलीच्या पिठामध्ये टाकून टाकलेला आहे आणि त्याचं झाकण लावून घेतलं. आता ह्या सोऱ्याचं झाकण अशा पद्धतीने लावून रॅपिंग पेपरवरती ह्या चकल्या छान अशा पाडून घेतल्या.
चकल्या कागदावरती पाडताना अजिबात जास्त अशा करून घ्यायच्या नाही आहेत. आपल्याला जेवढ्या तळायच्या आहेत ना तेवढ्याच चकल्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत पहा सोऱ्यातून. आता इथे ना एक लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती मी कढई तापत ठेवली. कढई तापली आणि त्यामध्ये तेल घातलं आणि तेलाला चांगलं कडकडीत येऊन दिलं. एकदम धूर निघेपर्यंत तेल तापवायचं नाही, तेल कडकडीत तापवायचं आहे पण धूर निघेपर्यंत तेल तापवायचं नाही. तर पहा कडकडीत चांगलं तेल तापवलं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरतीच आणि ही चकली ह्या तेलामध्ये घातलेली आहे. आता चकली तेलामध्ये घातल्याच्या नंतर आपण घाई काय करतो की चकली पलटण्याची घाई करतो, बरोबर आहे की नाही? तर लगेच चकली पलटण्याची घाई करायची नाही. थोडंसं असं तेलाला त्या चकलीला थोडीशी अशी एक दीड सेकंद थोडंसं असं स्थिरता येऊन द्यायची आणि नंतर ती चकली पलटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडनी मी छान अशा चकल्या व्यवस्थित अशा ह्या लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ह्या चकल्या चांगल्या अशा तळून घेतलेल्या आहेत. चकली तळताना चकली झाली आहे हे कसं ओळखायचं, तर पहा चकलीचे जे बुडबुडे आहेत ते चकलीचे बुडबुडे थांबले की समजायचं की ही चकली आपली तयार झालेली आहे. आपण काय करतो माहिती का, आपल्याला जर काही ऑर्डर्स आल्या चकलीच्या म्हणा तर आपण काय करतो की त्या एकदम अशा करायला घेतो. तर मी इथे तुम्हाला सजेस्ट करेल, तर जर तुम्हाला एकदम अशा चकलीच्या ऑर्डर आल्या असतील तर एकदम कधीच करू नका. एक एक किलोच्या प्रमाणामध्ये ह्या चकलीच्या ऑर्डर तुम्ही पूर्ण करा. एकदम जर तुम्ही करायला गेलात ना तर पहा काय होतं की तिथे ल-, पीठ आहे ना ते पीठ थोडंसं जास्त वेळ मुरून काय होतं की नंतर चकल्या ह्या बिघडण्याची शक्यता असते. पहा चकल्या ह्या लूज होण्याची शक्यता असते. त्यामुळे जर तुम्हाला एकदम अशा जर जास्त प्रमाणात जर चकलीच्या ऑर्डर आल्या असतील तर एकदम असं कधीच करायला घेऊ नका. एक एक किलोच्या प्रमाणामध्ये ह्या, अ, चकल्या करून घ्या. व्यवस्थितशीर अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत, अ, ह्या चकल्या होतात. मी पण त्याच पद्धतीने व्यवस्थितशीर अशा एक एक किलोच्या प्रमाणातच ह्या चकल्यांची ऑर्डर पूर्ण केलेली आहे. आणि विशेषतः म्हणजे चकल्यांच्या, अ, चकल्यांचीच काय म्हणजे सगळ्याच दिवाळीच्या फराळांची रिव्ह्यू आपल्याला ए वन क्वालिटीचा असा आलेला आहे. तर पहा अशा पद्धतीने मी ह्या चकलीच्या ऑर्डर्स पूर्ण केलेल्या आहेत एक एक किलोच्या प्रमाणामध्ये. कुठेही माझी चकली अजिबात विरघळली नाही किंवा तळल्यानंतर बिलकुल कुठेच लूजसुद्धा पडली नाही. अगदी व्यवस्थितशीर म्हणजे मिठाचं प्रमाण, आणि हो मिठाचं प्रमाण सांगायचं राहिलंच की मीठ ह्याच्यामध्ये दोन चमचे ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे बरं का, नाहीतर तुम्ही म्हणताल की ताईंनी मीठ सांगितलंच नाही घालायला. तर पहा, आपण जेव्हा ही चकलीची भाजणीची उकड काढत होतो त्याच वेळेस पोहे खाण्याचे दोन चमचे असतात ना, पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यांनी मीठ आपण हे दोन चमचे ह्या चकलीच्या भाजणीमध्ये घातलेलं आहे उकड काढतानाच. तेव्हा एक किलोच्या भाजणीमध्ये दोन चमचे मीठ हे पुरेसं होतं. व्यवस्थितशीर अशी चविष्ट चवदार चकली होते, कुठेही खारट होत नाही. आणि हो, अजून एक गोष्ट सांगायची विसरलीच, जेव्हा जेव्हा आपण चकली तळून ज्या जाळीमध्ये घालतो त्याच्यातलं तेल निथळून द्यायचं आहे थोडा वेळ, एक पंधरा वीस मिनिटंच ते जाळीमध्ये ठेवायची आहे ती चकली आणि नंतर एका पातेल्यामध्ये थोडीशी अशी लांब ठेवायची आहे. जर तुम्ही ही चक आपला किचन ओटा कुठे असतो पहा, खिडकीजवळ आपला हा किचन ओटा नेहमी असतो, हो की नाही. तर काय होतं की काही वेळेस हवा लागून चकली ही लूज पडू शकते, तर त्यासाठी त्या तळलेल्या चकलीला हवा लागू नये म्हणून चकली तळल्याच्या नंतर फक्त एक दहा मिनटं त्या जाळीमध्ये ठेवायची आणि जाळीमध्ये नंतर तेल नितळलं की ती एका पातेल्यामध्ये थोडीशी खिडकीपासून अशी लांब ठेवून द्यायची आहे. मी पण तेच केलेलं आहे. तर पहा, मस्त अशा पद्धतीने एक किलोच्या चकलीच्या भाजणीपासून एक किलोच्या प्रमाणामध्ये अशा ह्या चकलीच्या ऑर्डर मी पूर्ण केल्या आणि त्या पॅकिंग करून कस्टमरला देऊन पण टाकल्या. मस्त अशी पहा कुरकुरीत खुसखुशीत आपली ही चकली तयार झालेली आहे, कुठेही लूज पडलेली नाही आहे. तर यूट्यूब फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थांसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण आपले भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध भारतीय खाद्यसंस्कृती पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.